नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्वितचा सकाळी अनाथाश्रममध्ये बर्थडे कसा सेलिब्रेट केला ते पाहिलं. आता चला तर पाहू प्रज्वितचा घरी बर्थडे कसा सेलिब्रेट केला. घरी बर्थडे सेलिब्रेट करायचा तर काहीतरी स्पेशल थीम हवी म्हणून आम्ही डेकोरेशनचे मटेरियल ऑर्डर केले आणि डेकोरेशन म प्रज्वितचे पप्पा आणि शरददादा यांनी करायला सुरुवात केली. प्रज्वितला सांभाळायची जबाबदारी मी घेतली होती, कारण त्याला सांभाळत मला बर्थडेसाठी येणाऱ्या मित्रपरिवारासाठी मिसळ बनवायची होती. चला तर मग पाहू सेलिब्रेशन कसे केले. डेकोरेशन झाल्यावर आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनासाठी गेलो होतो. बर्थडेसाठी आम्ही जंगल थीम सिलेक्ट केली होती. चला तर मग पाहू बर्थडे सेलिब्रेशन कसे झाले.
डब्ल्यू होती ती.
त्यांना सेट करून द्या.
ते काय येतं रे मध्ये?
या साईडने, या साईडने. मला
या- या साईडला ये.
ते मध्येच जातं का?
हा. हा. पडशील नाही तर.
हातात दे काहीतरी, हा.
हा, बरं. ऑप्शन.
असं असं असं.
ऑप्शन करायचं काय त्याच्या तोंडाला नाही, नाही.
बापरे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
लक्ष ठेव.
हा हा वा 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 पण लाईट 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 बघ, लाईट लाईट
ए, गपरे.
खायचं नाही आता, खायला.
येतं की नाही, येतं की नाही?
ए, इकडे बघ, चल.
काका.
तो ते काकाकडे बघ. कधी वाजवलं तर तो लक्ष देत नाही.
काका.
तिकडे एखादी थाळी वाजवली ना तर तो लक्ष देणार तिकडे.
काका काका.
हा, बघितलं का?
बघितलं नाही ना.
नाही बघितलं. एक काम कर, एक प्लेट दे माझ्याकडे थोडीशी.
थाळीमध्ये.
एक चम्मच दे.
ती थाळी पण मध्ये येते.
एक प्लेट दे आणि त्या चम्मच दे.
ए,
नाही नाही नाही, थाळी देतो बघ ना तुम्हाला एवढं मी
ऐ, ऐ, ऐ.
काका कुठे काका?
इकडे बघ.
तू दाबून धर ना, बटन, बटन दाबून. अर्धा बटन दाबून बघ. हा.
ऐ,
त्याने बघितलं की फुल दाबायचं.
घे ना.
ऐ.
काका मार ना तू.
बघितलं बघितलं.
काय काय काय?
थोडंफार बघितलं, थोडंफार बघितलं, थोडंफार बघितलं.
असा असा एक
इकडनं काढ, त्याच्यात येणार नाही काय.
काय येत नाही?
त्याच्यात काहीच येणार नाही तू तिकडे थांबल्यावर.
ते काय मधले शॉर्ट घ्यायचे.
ए काका.
काय नाही.
जय बाप्पा करायचं?
अय प्रज्वित.
जय बाप्पा.
काका.
ए प्रज्वित, ए ए प्रज्वित, तो तिरका बसला, तिरका झाला, एकदम तिरका झाला.
हो, झाला, तू काढ फक्त.
इधर, इधर.
अँगल मध्ये गेला तो.
इकडे बघ.
काका कुठे आहे, काका? काका.
आता बसल्याबरोबर फक्त बघायला पाहिजे.
बघितलं.
काका.
बघितलं बघितलं.
तुमच्याकडे पाहतो.
बघू दे ना थोडंसं, फोटो फोटो मध्ये येतो तसं.
आणि
हा, आला आला.
बघायसाठी किती वेळ बाबा.
मग लहान लेकरांचं तसं.
चला.
त्यांच्याकडे.
घ्या घ्या घ्या.
लावा.
वा.
थांब, थांब.
पडला का?
काय पाहिजे?
याला फक्त
चालू नाही. ठेवलं नुसतं चप्पल.
सांभाळ, माझा पाय माझा पाय नको अडकायला.
ए मिलू.
हम्म.
काय चाललंय विचार करत असेल तो.
हा ना, काय बांधून ठेवलाय.
धर धर.
जय बाप्पा.
जय बाप्पा.
जय बाप्पा.
जय बाप्पा कसं करायचं?
आजीकडे
बघ रे.
हो, बघ, काका काका.
नाही, आमच्यामध्ये नाही लावत ते.
नाही.
नाही लावत. आपल्याला नाही माहिती त्यांचं.
या.
आलं का?
ते आता काय
हम्म, या.
आठवण असते.
बघतो बघ तुझ्याकडे तो, तुझ्याकडे बघतोय बघ आई, आता आताशी बघतोय.
आजी.
पाय गेलं जात तिकडे.
आजी काय बिस्किट दिले?
आजीला ओळखतो ना.
बिस्किट बिस्किट बिस्किट.
हा, बाजूला त्यांच्या बाजूलाच आहे ना, जातो तो. जाणे नाही ऐकलं तर.
आमच्या खाली असतो.
हा, मग बरं.
ए ए काका.
तो काका.
काका.
हा, या. बस, बस.
परत एकदा तुला.
बाजूला थोडं.
हा, आज खुळखुळा चाललंय जरा.
हा.
हे बघ, हे बघ काका काय म्हणतो.
खिडकी बंद आहे का रे ती?
हे पिलू.
हा.
पिलू.
उघडायला लागेल.
हे बघ, हे बघ.
जागा नाही आता. उघडायला जागा नाही.
काढले काढले.
नाही नाही.
आला ना?
झालं ना?
काय बोलते?
गप्पा मारतोय, गप्पा मारतोय.
आपली मजा.
ते गाणं गातो.
मजा मजा.
बर्थडेचं गाणं गातो. बर्थडेचं गाणं गातो, बर्थडेचं.
हॅपी बर्थडे कोणाचं आहे?
हॅपी बर्थडे गाणं गातो.
एक एक दाखव, एक एक.
एक एक.
काय?
हात काढ तुझा रे.
एक.
काका.
काका काका.
बाळ कुठे गेलं?
काका.
हा,
घ्यायचं?
ओळखला मला, तो ओळखला.
काहीतरी बोलला तू.
घ्यायचं?
काका फोटो
चार होतात ना.
हा, ते नुसतं लावायला काय?
खाल्लं तर धर.
नाही, आम्हाला आमच्या माहितीच नाही आम्हाला लोकांना ते.
काय काय?
हा.
काढ.
ये.
कट कर, बस कर, बस बस.
तो
बस आता, नाही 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 नाही, नाही नाही, गाडीतून उतरायचं नाही.
बस आता, बस आता, बस आता.
हा हा छान छान छान.
हा, बसा बसा बसा, गाडीतून उतरायचं नाही.
हे बघ, हे
बाबा
ए पिनू, पिनू, ए
बघ, हे बघ काय आहे. प्रज्वित, हे
नाही नाही,
पिनू.
प्रज्वित.
हा आता बघितलं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तो
आता आले बरोबर बोल, आता काय नाही.
वास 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 सिंगल बर का ते.
गाडीतून उतरायच्या तयारीत आहे.
आले आले, चांगले आले.
भाऊ
माझ्याकडे बघतो, येत नाही बाहेर.
हा,
ये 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 ये.
ते छोटी चेअर बरोबर होती, तुम्ही मोठे बसवले त्याला.
भाऊ
कसं तोंड केलं त्याने?
तसंच आहे काय.
एवढं लोकांना गाडी
लाईट फ्लॅश पडतोय ना त्याला.
आहे का छोटी बसवून बघ,
आहे ना.
भाऊ.
पूर्ण नाही.
प्रज्वित,
हा
ए दादा, दादा,
हात काढायचा. वन टू
इकडे इकडे बघ.
दादा,
थ्री. भाऊ.
मामा, अगो माझी ए मामा,
चांगलं सगळं.
नाही नाही, तर काय नाही, गाडी नाही गाडी झालं तोंडामध्ये.
काढलं का सगळ्यांनी?
त्याला काय नाही.
ए मिनू.
केकचं केक कापायला घ्या.
हो, हे करावं.
हम्म,
त्याला हे करा.
मग ती खाली आहे बघ.
हम्म? का नाही राहू देत ते. नाही, असू दे. थांबा. थांबा दे.
खुर्ची पुढे घ्या.
हम्म, आता केक कापायचा आहे.
त्याला पकड. ते मी काय म्हणते, खुर्ची काढण्यापेक्षा तुम्ही घेऊन उभा राहा.
नाही मग वाटेना तसं उंच होणार ना, हे लेवल बरोबर आहे.
कसा कापणार तो? त्याचा हात तोंडात काय घालताय?
ती काळी आहे का बघ.
खाली घसरल ते.
हातात नाही ना काळी?
नाही, धरलं असतं तर बरं जातंय का?
हम्म.
मी मी बस धर तुला.
बसा मग तुम्ही बसा की याच्यावरती.
नाही नाही,
हा, तू बरेच त्याला मांडीवर घे आणि त्याचा हात धरून मग हे कर.
एकटं बसलं तर
हा.
ते नाही दिसायचं नाव ते नाही दिसायचं.
चांगलं होतं. हा, टाकला गेलं ना मग.
हा.
काढा.
हम्म.
काढ रे.
वा, केक कापायचा.
हा. Happy birthday, happy birthday
हे काय काय करते? आंबा आंबा.
ये
हे तू चालू केलं ना, एकच मिनिट थांब.
पिलूचा हॅपी बर्थडे. हा, ते खायला पाहिजे.
काढ रे मोबाईल मागून कुठं करताय?
मोबाईल आहे ना.
अरे
नाही, त्यांचं चालेल ना तयारी. ऐ,
ते पाय मारू बघ.
हम्म.
हम्म, काय झालं?
आयशा, हा धरा, हे धर.
हम्म,
माझा मोबाईल ठेवला का कुठे?
हा ठेवला ह्याच्यावर.
मोबाईल मध्ये करते.
तू हा तुला कळलं तिकडे.
Happy birthday, ए happy birthday, happy birthday,
थांब थांब थांब, हा त्याला आणतो mobile.
Happy birthday. धर धर.
Happy birthday, happy birthday.
हा धर धर.
happy birthday, happy birthday, happy birthday to you.
म्हणून
झाला का?
हा वाजव.
करा परत.
अंकल गाणं बोलणार आहे.
तुमच्या बर्थडेचं गाणं वाजवायचं का?
वाजवा की.
हा वाजवा वाजवा वाजवा
वाजू ना बिंदास ना, बाबूच्या बर्थडेला वाजवा.
वाजवा वाजवा ना,
वाजवा वाजवा
शेजारी आहेत, वाजवणार नाही तर मग अंकलचं काय किंमत.
वाजवा वाजवा.
हम्म.
वाजवा.
बघितलं का?
हा धरा, हा, धर, धर, हा, धर.
काका, हा.
हा, परत परत परत.
अरे तिकडे बघतोय रे, एका टायमिंगला टायमिंगलाच बघतोय तिकडे.
काका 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 काका
अय प्रज्वित,
काका, हा धर धर धर.
हा तसं घालव त्याला.
तोंडात चार फोड त्याच्या.
हा, गाणं वाजवलं की नाही झालं थोडं रेकॉर्डिंग.
रेकॉर्डिंग. तिकडच त्याचं लक्ष नाही, ओढच त्याची तिकडे आहे.
काय?
हम्म, हा.
इकडे बघा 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 बघा.
हम्म, काढ काढ पटकन काढ.
हा, जमलं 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 जमलं
त्याचं दिलं.
जमवलंय आता.
आता जमलं बरोबर.
धर, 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 धर. खाऊ खाऊ खाऊ.
नको म्हणतो.
आता नको.
लावून ठेवलं ना त्याने. काढायचे अजून.
काढ.
हम्म.
हम्म. काढ काढ पटकन. एक संपला हातातला तो
काढले अरे त्याला भरवताना.
हम्म, ठीक आहे. घे ते.
एक नाही ना काहीतरी खिडकी खोलावं तिकडून, लय आनंद गरम व्हायला लागलं.
काय लागलं तुला इथे? पडला कुठं
नाही, फॅन लावा की, लावा
हे
कुठं पडला?
की.
फॅन हे आता
फॅन लाव की.
लावा की.
हे भिजलं ना आता मेणबत्ती, काय प्रॉब्लेम नाही.
गार्डन
कमी करू का?
रिमोट
बापरे, बघा डोळा वाचला त्याचा.
नाही, असू दे.
खिडकी गरम लागली.
खिडकीच्या मार्ग, तुमच्या मार्ग मार्ग
त्याचा लागला
त्याला काय झालंय?
रिमोट.
कधी?
गार्डन मध्ये.
हम्म, कधी आज?
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
हा?
प्रज्वित.
प्रज्वित, ए प्रज्वित,
सगळ्यांसोबत घ्या एक एक फोटो.
हा, सगळ्यांसोबत घेतो नाही, सगळे उभा राहू दे.
प्रज्वित. पोरांचे काढले, पोरांचे काढले मग एक. ए दीदी बघ इकडे.
ए
जा तिकडे जा ना.
एक काम करा ना, चेअर काढा ना, तिघं उभं राहूया.
ये इकडच्या बरोबर गाडी आहे. इकडच्या बरोबर
हा
यांना उभं राहायचं सगळ्यांना.
जा तिच्या बाजूला उभं राहा.
हा,
ये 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 दीदी आली दीदी आली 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 आली.
चल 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 चल.
ऐ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
तिकडे बघ, माझ्याकडे बघ तिकडे.
एक हा, हे बघ, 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 काका काका काका.
तिकडे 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 बघा, तिकडे चालू आहे वाटतं,
प्रज्वित.
प्रज्वित,
तिकडे व्हिडिओ चालू आहे.
हा, चल चल चल, जायचं जायचं जायचं.
प्रज्वित,
जाऊ.
कंटाळला.
आला एक फोटो चांगला आला.
आला ना.
चेअर काढा आणि ती तिघं उभं राहूया.
हा,
कोणाला?
सगळेच उभं राहू.
सगळ्यांचे एक एक, सगळे एक एक उभं राहूया.
घ्या, चला मी फोटो काढतो, चला तुम्ही.
थांबा की, आपल्या तिघाचा एक फोटो. चेअर काढा साईडला.
हा.
हो, ते मेन मेन राहिले.
हा,
जा.
मेन फोटो राहिला. नंतर परत सेटअप करायला लागला असता नाही तर.
परत आहे ना तू, उद्या सुट्टीच आहे तुला.
थांबा दीदी.
उभा धर, नाही तर
प्रज्वित.
उभा राहा ना.
उभा धर येत नसेल तर.
तिकडे पण चालू आहे ना व्हिडिओ, तिकडे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
ए, तू बाजूला बाजूला.
अरे वा, आता बघितलं, व्हेरी गुड.
ते मस्त उभं आहे ना.
ए बाळा थांब.
शहाणा आहे बरं का प्रज्वित एकदम. अजिबात किरकिर नाही काय नाही.
ए, इकडे बघ.
हम्म.
हा हा हा.
अरे
एवढा
ऐ.
इकडे बघ.
आता नाही, आता कंटाळा.
ऐ, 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 ऐ,
आता कंटाळा. आता कंटाळा आला.
आले दोन चांगले आले फोटो छान आले.
तुमचं सिंगल काढा.
हा, हो, हो.
पाहिजे.
अ, काकू, घ्या.
या. घ्यावं त्याला पप्पा.
हे काकांना.
माझ्याकडे येणार आहे का?
तुझ्याकडे येईल काकांकडे येईल.
या चला.
काका बोल चाल.
चला.
काका बोर चला.
तो पण नाही. काका पण नाही जायचं. सॉरी, काका पण नको.
ए, चल.
प्रज्वित.
चला. घ्या, घ्या, तुमच्या त्यांच्या गावात.
बाहेर आला माझ्याबरोबर बरं, पहिल्याच वेळेस आलाय तो.
हा का?
सांभाळत नाही.
येत नाही का तो? येत नाही?
हा?
येत नाही तसं?
नाही नाही, तसं नाही, फार शांत आहे. आता आम्ही बाजूला राहतो ना, एका शब्दाने कधी रात्री एका शब्दाने कधी आवाज नाही रात्री त्याचा. एकदम शांत आहे.
चालू आहे ना?
आता लहान लेकरं कशी किरकिर किरकिर.
नाही, नाही, तो किरकिर नाही करत.
झोप आली बहुतेक.
झोप आली.
झोप आली वाटतं माझ्याकडे आला बाबा.
ए, आजी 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 चालल्या.
आजी चालली नाही.
जा तू बघ.
दोन उभी राहा.
माझ्याबरोबर बरं वाटलं बाबा.
जा, जा, जा.
Okay, I- I'll call you up.
ए, धर, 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 धर.
जा, जा, जा तिकडे.
आता घ्या आता.
तिकडे तिकडे जा, तिकडे जा. तिकडे जा. हा, बघा इकडे जा.
इकडे बघ.
ए,
ते देऊन ठेव इकडे. ठेवून नंतर आपण कोपऱ्यात ठेवू.
हे बघ काय.
वरचेच काढता ना ते उचलू का खाली?
अरे वा, अरे.
ए,
भेटला का? हा फेकाफेक करतोय. हे हे पोरी काढ नाही तिच्याकडे बघ. चला, तो घेतो.
ये ना.
किंवा तिच्याकडे जाईल. तो नाही, त्याच्याकडे नाही जात, त्याच्याकडे नाही जात.
नाही, त्या दीदीकडे जातो, त्या दीदी. बघ, दीदी आपली आपली दीदी दीदी आली दीदी. हो, चल चल.
अरे बाबा, एकीकडे येतो.
नाही, नाही, तो थकला नीरज आता.
ए, झोप आली.
आणि बस तू.
लेकरांना जास्त वेळ ठेवून.
हा, बरं, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
काय?
हा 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 एक त्यांना काकाला बसवतो.
असू दे, असू दे.
हे पण हे हा. खाली आता.
काय झालं?
ते वरचं बसलं.
फोल्ड फोल्ड करायचे.
आता बघ कसं
अरे वा, अरे वा, लागेल आता तोंडाला. मी म्हटलं ना तोंडाला लागणार नंतर.
नाही नाही नाही.
नाही, नाही, नाही. वाय, वाय, वाय. हा.
कसं चालवतो?
आवाज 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 येतो त्याने, त्याला माहिती आहे आवाज येतो.
वळवला लगेच. मग पळत त्याच्यावरून. वळवलं वळवलं.
अरे वा,
हो.
तिकडे खाली पाहिजे त्याचा, खाली पाहिजे होते ना ते.
अरे बापरे बापरे, गाडी तर भारी चालवतो.
हो, वरती बसाल ना. काय नाही वरती.
कुठे? अरे बाप रे बाप, चालेल आम्हाला वरती आम्हाला.
अरे
हो हो हो,
आता सांडलं तर काय करणार आहे मी त्याला?
हा काय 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 नाही करू शकत, बरोबर आहे. राजा एक स्पून देशील का मला?
आता त्याची खाली गाडी जाईल ना त्याची.
ठीक आहे.
I I I I I I काय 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 काय
तिखट तिखट
पोरांना बसव खाली,
काय
लागली, तिखट लागली
पोरांना बसव खाली.
काय
खायचं, तिखट लागली. हां त्यांना पाहिजे का तुम्हाला?
काय
चमच पाहिजे का?
हा.
पोरांना.
काय रे बाळा काय?
हे चांगलं वाटतं.
प्रज्वितचे औक्षण झाल्यानंतर केक कटिंग करण्यात आले. त्यानंतर सगळ्यांसोबत फोटो काढले आणि आम्ही मिसळचा प्रोग्राम आटपून घेतला. त्यानंतर प्रज्वितला मिळालेले गिफ्ट प्रज्वितने ओपन केले आणि त्याच्यासोबत तो मस्तपैकी खेळत होता. शेवटी प्रज्वितने माझ्या केसातील गुलाबाचे माळलेले फूल काढून माझ्यासोबतच मस्ती करायला सुरुवात केली. पण खूप उशीर झाला असल्यामुळे त्याला खाऊ घालून झोपवणे महत्त्वाचे होते, म्हणून पटकन त्याला झोपवून राहिलेले काम उरकले. असा आम्ही छान मस्तपैकी आनंदात समाधानाने बड्डे बड्डे सेलिब्रेशन केले. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. प्रज्वि.